माळेगाव सहकारी साखर कारखाना निवडणुकीमध्ये अजित पवार पॅनलचा दणदणीत विजय झालेला आहे आणि माळेगावचा कारखान्याचा हा विजय हा धनशक्तीचा विजय आहे अशी टीका रंजन कुमार तावरे यांनी अजित पवारांवर बोलताना केली. तर अजित पवार माळेगाव कारखान्याचे आता चेअरमॅन झाले आहेत असं रंजन कुमार तावरे यांनी म्हटलं. आपण पाहतोय अजित पवार यांच्या विजयानंतर कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. आपण पाहतोय अजित पवार यांच्या पॅनलचा, नीलकंठेश्वर पॅनलचा दणदणीत विजय झालेला आहे. आता अजित पवार त्यामुळे माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमनपदी विराजमान झाले आहेत. तर अजित पवार यांच्या विजयानंतर उमेदवारांनी जल्लोष साजरा केला. तर माळेगाव सहकारी साखर कारखाना निवडणूक आणि या निवडणुकीमध्ये माळेगाव कारखान्याचा विजय हा धनशक्तीचा विजय आहे असं रंजन कुमार तावरे यांनी म्हटलेलं आहे आणि असं म्हणत त्यांनी अजित पवार यांच्या विजयावर टीका केली. अजित पवार आता माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे चेअरमॅन झालेत असं रंजन कुमार तावरे यांनी म्हटलंय.